श्री स्वामी समर्थ. देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. या देवशयनी आषाढी एकादशीला जे कोणी उपवास करत नाहीत तर त्यांनी काही पदार्थ हे वर्ज्य करायचे आहेत. ज्या व्यक्ती उपवास करतात त्या व्यक्ती उपवासाचे पदार्थ खातात, परंतु काही कारणाने ज्यांना उपवास करणे शक्य होणार नाही तर अशा व्यक्तींनी मात्र काही पदार्थ हे या दिवशी चुकूनही खाऊ नयेत. आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असते आणि यंदा आषाढी एकादशी ही 6 जुलैला आलेली आहे. धार्मिकदृष्ट्या या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. या एकादशीनिमित्त अनेक लोक पंढरपूरची वारी करतात. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हणतात, कारण याच दिवशी या सृष्टीचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर योगनिद्रेत जातात आणि ही योगनिद्रा 4 महिन्याची असते. या काळाला आपण चातुर्मास म्हणून ओळखत असतो. या सृष्टीचा संपूर्ण कारभार हा या 4 महिन्यामध्ये भगवान शिवशंकर यांच्याकडे सोपवला जातो आणि 4 महिन्यानंतर श्रीहरी विष्णू योगनिद्रेतून जागे होतात आणि पुन्हा आपल्या हाती या सृष्टीचा कारभार घेतात. तर अशा या चातुर्मासाची सुरुवात ही आषाढी एकादशीलाच होत असते. आषाढी एकादशीचा उपवास आणि व्रत केल्याने अतिशय शुभफळ प्राप्त होत असते, परंतु ज्या व्यक्तींना व्रत करणे शक्य होत नाही, आषाढी एकादशीचा उपवास करणे शक्य होत नाही, तर अशा व्यक्तींनी काही पदार्थ हे या दिवशी चुकूनही खाऊ नयेत, कारण सर्व देवतांचे तेज हे आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये केंद्रित असते आणि या दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. काही पदार्थ हे आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात, तर काही पदार्थांमुळे नकारात्मकता वाढत असते. आपण जे काही खातो याचा परिणाम हा आपल्या विचारांवरती, आपल्या मानसिकतेवरती आणि आपल्या आचरणावरती होत असतो. म्हणूनच आपल्याला काही पदार्थ या दिवशी खाणे हे कटाक्षाने टाळायचे आहे. कोणते पदार्थ आपण या दिवशी खाऊ नयेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिला पदार्थ आहे तो म्हणजे तांदूळ. तांदूळ हा तामसिक पदार्थामध्ये मानला जातो. या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करणे हे वर्ज्य मानलेले आहे. त्यामुळे तांदळाचे पदार्थ असतील किंवा तांदळाचा भात असेल तर हा आपल्याला आषाढी एकादशीला चुकूनही खायचा नाही. ज्यांचा उपवास आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही, ते उपवासाचे पदार्थ खात असतात, परंतु ज्यांना उपवास करणे शक्य नाही अशा व्यक्तींनी या दिवशी भात अजिबात खाऊ नये. यामागे सुद्धा एक कथा आहे. महर्षी मेधांनी माता भगवतीचा कोप टाळण्यासाठी स्वतःच्या शरीराचा त्याग केला होता आणि त्यांचे अवयव हे पृथ्वीमध्ये मिसळले गेले. ज्या ज्या ठिकाणी त्यांचे अवयव मिसळले गेले त्या ठिकाणी तांदळाची उत्पत्ती झाली. त्यामुळे तांदूळ याला धान्य नसून सजीव मानले जाते आणि म्हणूनच या दिवशी तांदूळ असेल, तांदळाचा भात असेल किंवा तांदळाचे इतर पदार्थ असतील तर ते खाणे आवर्जून टाळले जाते. यानंतर दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार, या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही. मांसाहार केल्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता वाढीस लागते, माणसाचा क्रोध वाढतो, रागीटपणा वाढतो, म्हणून मांसाहार हा अजिबात करायचा नाही आणि याचबरोबर मद्यपानसुद्धा या दिवशी करायचे नाही. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण. कोणत्याही धार्मिक विधीसाठी किंवा कोणत्याही पूजेसाठी आपण जे जेवण बनवतो त्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य करावा असे सांगितलेले आहे. त्यामुळे कांदा लसूण हा सुद्धा तामसिक अन्नपदार्थामध्ये येत असल्यामुळे आपल्याला आपण जी काही भाजी बनवणार आहोत यामध्ये कांदा किंवा लसणाचा वापर आपल्याला कटाक्षाने टाळायचा आहे. चुकूनही या दिवशी कांदा लसूण खायचा नाही. त्याचप्रमाणे मसालेदार किंवा तळलेले अन्नपदार्थ खाणेसुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचे आहे. तसेच या दिवशी घेवडा जो आहे तर तो सुद्धा खाल्ला जात नाही. असे म्हटले जाते की आषाढी एकादशीच्या दिवशी घेवडा जर आपण खाल्ला तर आपले जे संतान आहे, आपली जी मुले आहेत तर त्यांना त्याचा त्रास होत असतो, त्यांना त्याचे दुष्परिणाम भोगावे लागत असतात. म्हणून आपल्याला घेवडा या दिवशी अजिबात खायचा नाही. तसेच बार्ली जी आहे तर तीसुद्धा या दिवशी वर्ज्य करायची आहे. वांगी जर आपण या दिवशी खाल्ली तर याचे सुद्धा वाईट परिणाम होत असतात. याचबरोबर मसूर डाळसुद्धा या दिवशी वर्ज्य करायची आहे. आपण जे काही अन्नपदार्थ बनवणार आहोत त्याचप्रमाणे आपण जे उपवासाचे पदार्थ बनवणार आहोत तर यामध्ये आपल्याला या दिवशी मोहरीच्या तेलाचा वापर करायचा नाही. स्वयंपाकासाठी जर आपण मोहरीचं तेल वापरणार असू किंवा उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी मोहरीच्या तेलाचा आपण वापर करत असू तर या दिवशी मोहरीचे तेल हे कटाक्षाने टाळायचे आहे. याचप्रमाणे आपण उपवासाचे जे पदार्थ बनवतो यामध्ये साधे मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. तसेच ज्यांचा उपवास आहे तर त्यांनी रेडीमेड ज्यूस असेल, कोल्ड्रिंक्स असेल तर याचे सेवन करू नये. आपल्याला घरीच अन्नपदार्थ बनवायचे आहेत. बाहेरून आपण बऱ्याच वेळेला उपवासाचे पदार्थ आणतो, परंतु आपल्याला माहीत नसतं की ते कोणत्या पद्धतीने बनवलेले आहेत किंवा कधीकधी एखादी अशी गोष्ट त्यामध्ये मिक्स केलेली जाऊ शकते की जी उपवासाला चालत नाही. त्यामुळे आपल्याला बाहेरचे खाणेसुद्धा टाळायचे आहे, तर घरीच आपल्याला उपवासाचे पदार्थ बनवायचे आहेत. तसेच या दिवशी पान खाऊ नये, हॉटेलचे जेवण जे आहे तर ते सुद्धा टाळायचे आहे. तसेच परान्न म्हणजे इतर व्यक्तींच्या घरी या दिवशी खाणे हे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. कधीही आपण जेव्हा एखादं व्रत करतो, उपवास करतो त्यावेळेला परान्न जे आहे म्हणजे इतरांच्या घरी आपण अन्न सेवन करणे तर हे कटाक्षाने टाळले पाहिजे, अन्यथा आपल्याला त्या व्रताचे, त्या उपवासाचे संपूर्ण फळ मिळत नाही. तर असे काही पदार्थ आहेत, हे पदार्थ आपल्याला देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी खाणे कटाक्षाने टाळायचे आहे, अन्यथा आपल्याला आयुष्यभर याचे दुष्परिणाम भोगावे लागत असतात. आणि जे उपवास करत आहेत तर त्यांनी उपवासाचे पदार्थ खायचे आहेत, परंतु जे उपवास करणार नाहीत तर त्यांनी मात्र अशा काही भाज्या ह्या घरामध्ये अजिबात बनवायच्या नाहीत. या व्यतिरिक्त जे पदार्थ आहेत तर ते आपण खाऊ शकतो.